वर्ष सुरू झाले, आपल्या तालुक्यामध्ये ही सगळ्यात मोठा अपघात झालेला आहे. तुम्ही जनतेला, वाहन चालकांना काय आवाहन कराल?
मोठी खेदजनक बाब अशी आहे की रस्ते चांगले पाहिजे हे बरोबर, पण रस्त्यावर येणारा माणूस चांगला चालवला पण पाहिजे, तो दक्ष राहिला पाहिजे, तो चौकस राहिला पाहिजे. सतत नजर रस्त्यावर पाहिजे, आपल्या डिस्प्लेवर पाहिजे का आपण काय गाडी चालवतोय, राईटने कोण येते का, लेफ्टने कोण येते का, रॉंग साईडने कोण येते का, एखाद्या शेतकऱ्याची बैलगाडी येते का, ट्रॅक्टर येते का, अवजार येते का, एखादा समजा प्रवासी चालक पटकन ओव्हरटेक करायला येतोय का, या सगळ्या गोष्टी जोपर्यंत बारकाईने तुम्ही मंडळी पाहत नाही ना तोपर्यंत अपघात हे वाढत जाणार. आणि याला कोण जबाबदार असणार मला सांगा बघू. आपण म्हणतोय की बाबा याची चूक आहे, त्याशिवाय माणूस मेलेला माणसाला पुन्हा आपण आणू शकत नाही. जे गाडीमध्ये बसलेले किंवा ड्रायव्हर सुद्धा होता, आज आयसरने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शंभर एकशे वीसच्या स्पीडने त्याला मागून डॅश केलाय आणि तो एस टीच्या खाली जाऊन घुसलाय. काय चूक आहे कोणाची याच्यामध्ये? मला असं वाटतं की रहदारीच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. आपल्याला कल्पना की नगर आणि माळशेज घाटामध्ये आम्ही ह्या गोष्टीचं प्रमाण वाढताना पाहिलंय आणि म्हणून निर्णय घेतला, त्यांचं काम थांबवलं आठ दिवस. त्याचा रिपोर्ट असा आला की वरच्या वाहतूक नियंत्रण शाखेने आणि विशेषत्वाने नॅशनल हायवेने आणि नितीन गडकरी साहेबांच्या ट्रान्सपोर्ट असलेल्या ते जे मंत्री आहेत संपूर्ण दळणवळणचे, त्यांनी निर्णय केला की आपण त्या ठिकाणी डिवायडर टाकूया. डिवायडरचं काम आपण मंजूर करून आणलंय. आता मग मोनिका चौकापासून तर डुंबरवाडी कॉलेज असेल, पिंपरी पेंढार असेल, इकडे कोळवाडी असेल, तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपण उपाययोजना करतोच आहे. पण गांभीर्य एवढंच आहे, वन वे ट्रॅफिक किंवा वन वे रोड तुमचा जर लाईन ऑफ ऍक्शन जर समजा दळणवळण असून सुद्धा आपण जर दुर्लक्षित व्हायला लागलो, आपण जर हायस्पीड करायला लागलो, तर मला असं वाटतं की या बाबतीमध्ये फार चिंताजनक बाब आहे. जेवढे जेवढे लोक हे ऐकतील आणि हे ऐकताना सोडून देतात लोक, मला चिंता पण याची आहे की आपण सर्वांनी या बाबतीमध्ये रस्त्यावर जाणं म्हणजे मृत्यूशी सामना आहे. रस्त्यावर जाणं म्हणजे आपल्याला पुन्हा पाठीमागे यायला रस्ता बंद आहे, याचा विचार करूनच रस्त्याच्या डिस्प्लेवर आपण डोळे समोर ठेवून मोबाईल खाली ठेवा, डोक्यातले गणगण आपले जे विचार असतात ते पण आपले मागे ठेवा. रस्त्यावर जायचं म्हणजे आपल्याला पुन्हा सुखरूप मागे यायचंय हा विचार करून प्रत्येकाने अलर्ट राहणं गरजेचं आहे. अपघाताचं प्रमाण मोठं आहे आणि मी सुद्धा फार मोठा ह्या बाबतीमध्ये अतिशय दुःखित तर झालोच आहे, पण हतबल सुद्धा झालेलो आहे की वाईट गोष्ट आहे.
दादा, घटना अतिशय दुर्दैवी आहे. राज्य सरकारकडून जे काही गरीब कुटुंबातले घटना घडली त्यांना शासनाकडे काही मदत मिळेल का?
शंभर टक्के आव्हान करतोय मी. आता इथून मी वरती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि सीएम साहेबांच्या ऑफिसला फोन करतोय आणि याची तातडीने नोंद घेऊन त्या जखम्यांचा उपचारासाठी आणि मृत्यू झालेल्या कुटुंबासाठी मदत करण्यासाठी माझे प्रयत्नशील आहे.
अपघात झाला त्यावेळेला आमचे नंदू अडसरे आणि हे सगळी बरीचशी मंडळी आमच्या तिथे होती. ऑन the spot त्यांनी हा अपघात पाहिलेला आहे. कारण हा अपघात आता एक साधारण साडेनऊ दहाच्या दरम्यान झालेला आहे, पावणे दहाच्या दरम्यान. आणि त्या दरम्यान सगळी लोक अलर्ट होते, पाहत होते काय घडलंय. पण त्याच्या लोकांनी ज्या ज्या बघायची भूमिका ठेवली आहे माझ्या तालुक्यातल्या लोकांनी, मला मान्य केलं पाहिजे की आपली लोक फार तत्पर आहे आणि तातडीने जे मिळेल ते साधन हातामध्ये घेऊन या लोकांना, आणि खरं तर ती गाडी जी आतमध्ये घुसली होती ती एक मशीन लावून बाहेर काढण्यात आली आणि जे काही लोक ऑन the spot जागेवर गेले, मला सांगा आठ लोक जागेवर गेले, नववा आता अपघातामध्ये नववा आता एक्सपायर झालाय, सोळा पैकी नऊ गेलेत, सात आहेत, सात पैकी सुद्धा दोन सिरियस आहेत. सोळा पैकी आजच्या मितीला पाच माणसं जी आहेत ती खेड तालुक्याचे पाहुणे म्हणून आपल्याकडे आले होते. मुस्लिम बांधव आहेत, मुस्लिम भगिनी आहेत, त्याच्यामध्ये एक छोटं दोन वर्षाचं बाळ पण गेलेलं आहे. अपघात स्पॉटवर जितक्या तातडीने मदत करायला पाहिजे तेवढ्या माझ्या तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेने केलेली आहे. मी त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही.
या मृतांमध्ये काही महिला पुरुष असं काही माहिती?
हो, महिलांमध्ये पुरुषांची संख्या आणि महिलांची संख्या समान समान आहे. थोडी महिलांची संख्या जास्त पण आहे, परंतु पुरुषांची कमी आहे. एक आमचा युवराज वावळ म्हणून आता ग्रॅज्युएट पदवी पदवीधर झाला आणि नुकताच एक चांगल्या कंपनीमध्ये कामाला बिचार लागला होता. आमचा बाळा वावळ किंवा डॉक्टर शुभदा वावळ यांच्या कुटुंबातला आहे, त्यामुळे ते दुःख फार आम्हाला अतीव आहे. म्हणजे अशी परिस्थिती सगळी लोक जी गेलेली ती अतिशय जवळची आहे. म्हणजे सोळा पैकी अकरा माणसं ही तालुक्यातली आहे आणि पाच माणसं जी आहेत ती खेड तालुक्यातली आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल? रस्त्याला वाहतूक खूप असते, आपली पण वाहनं ये जा करत असतात, वाहन चालकांना किंवा लोकांना आव्हान काय कराल?
नाही, नक्कीच मला असं वाटतं का जर ट्रॅफिकची संख्या जर पाहिली तर दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पुन्हा नाशिक हायवेवर तर खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे. रोडची कामं सुद्धा चालू आहेत, परंतु पुन्हा नाशिक हायवे जो झाला त्याच्यावरती खड्ड्यांचं प्रमाण पण खूप मोठं आहे. अनेक चालक ते खड्डे वाचवायला जातात. नव्याने जर पाहिलं तर नारायणगावपासून आता कॉन्क्रीटचं पण काम चालू आहे, त्याला सुद्धा बॅलन्स नाहीये. अशा कामं, रस्त्याची कामं पण, आणि महाराष्ट्र शासनाची जी गाडी बंद पडली होती तर अनेक बसच्या पण समस्या आहे. आपण जर पाहिलं तर पंधरा वर्षापुढील गाड्या चालवायला परवानगी नाहीये, पण मला शंका आहे या बस ज्या आहेत त्या पंधरा वर्षापुढील सुद्धा एका वेळेला चालू असतील, कारण अनेक वेळेला आपल्या जुन्नर तालुक्यात जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये त्या बस बंद पडायचं प्रमाण सुद्धा वाढलं आणि चालक सुद्धा व्यवस्थित त्या गाड्या चालवत नाही. अशी वारंवार आपल्याला पाहिलं तर अनेक वेळा अनेकांबरोबर त्यांची बाचाबाची सुद्धा या निमित्तानं झालेली आहे. खरं तर ही घटना जी घडली ही दुर्दैवी घटना आहे, तर त्याच्या त्याचं मी
घटना कुठलीच सांगून घडत नाही. आपले सुद्धा कारखान्याकडे ऊस वाहतूक करणारी वाहनं सुद्धा जास्त लोड घेऊन जात आहेत, बैलगाड्या असतात, ट्रॅक्टर असतात. तुम्ही त्या संदर्भात काय काळजी घेतली आणि वाहन चालकांना काय आव्हान कराल?
तुम्ही नक्कीच जर पाहिलं तर मागच्या आठवड्यातच आम्ही एक आरटीओचा कॅम्प घेतला होता. सगळ्या ड्रायव्हर लोकांना जमा केलं होतं, नाना हा सुरक्षा अभियान जमा केलं होतं. त्या ड्रायव्हर लोकांना त्यांनी व्यवस्थित गाडी लावणे, रिफ्लेक्टर लावणे, त्यांचं लायसन, त्याच्यानंतर इन्शुरन्स याच्या संबंधितल्या सगळ्या सूचना दिलेल्या आहे आणि त्यानुसार आमचे सगळे कामकाज करतात. शेवटी हा शेतकऱ्यांच्या निगडीत असलेला प्रश्न आहे, तर ऊसाची वाहतूक ही रोडवरनं होणारच आहे.